तालुक्यातील आमला विश्वेश्वर ते जळका या रस्त्यावरील रस्ता दुरुस्तीचे काम सुरू असून या रस्ता बांधकामात आवश्यक असलेले डांबर गायब असून केवळ गिट्टी टाकूनच रोलर फिरवण्याचे काम सुरू असल्याचे आज पंचायत समिती उपसभापती प्रतिभा डांगे यांच्या पाहणीतून हा प्रकार उघडकीस आला. गेल्या अनेक वर्षापासून तालुक्यात लहान गावांना जोडणारे अनेक रस्ते उखडले गेले असताना आता कुठे छोटे मोठे रस्ते दुरुस्तीचे काम सुरू झाले आहे, पण त्यातही ठेकेदारांकडून असे निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे लक्षात येत आहे. सदर रस्ता हा जिल्हा परिषद अंतर्गत बांधला जात असून आमला ते जळका या गावामधील दीड किलोमीटर या रस्त्याची लांबी आहे. पण आज ज्यावेळी पंचायत समिती उपसभापती प्रतिभा डांगे यांनी या रस्त्याची पाहणी केली तेव्हा मात्र या रस्त्यावर वापरण्यात येत असलेली सामग्री ही अत्यंत निकृष्ट दर्जाची असून रस्ता बांधकामात डांबर वापरण्यातच येत नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्या पोहोचल्या त्यावेळी थोडेफार डांबर टाकण्यात आले होते, परंतु इतर ठिकाणी पाहणी केली तेव्हा कुठेही डांबर आढळून आले नसल्याचे उपसभापती प्रतिभा डांगे यांनी सांगितले. सदर कामाची तक्रार आपण आमदार प्रताप अडसड आणि जिल्हा परिषद उपमुख्याधिकारी यांच्याकडे करणार असल्याचे उपसभापती प्रतिभा डांगे यांनी सांगितले.
आमला या रस्त्याची पाहणी केली असता रोडवरती कुठेही डांबर टाकलेलं नाही, तर तसंच इथे गिट्टी टाकण्यात आलेली आहे. जेव्हा लोकांनी कंप्लेंट केली तेव्हा फक्त अशी समोर तात्पुरत्या स्वरूपाचं असं डांबर टाकलेलं आहे. ही पहा जागा मोकळी आहे, या मोकळ्या जागेत कुठेही डांबर टाकलेलं नाही, फक्त इथे थोडंसं हे समोर टाकलेलं आहे. हे आम्ही आम्ही पाहणी केल्यानंतर पण त्यानंतर आम्ही जेव्हा त्याच्या समोरचा थोडासा हे खोदून पाहिलं असता, गिट्टी बाजूने केली असता इथे कुठेही डांबर नाही.
आपण पाहणी केल्यानंतर पाहणी केल्यानंतर.
अशा प्रकारचा हा रस्ता बनवणे सुरू आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.